आंब्याची ती जादू जी तुम्ही चुकवू शकत नाही. हॉको आमची, भारतातील नवीन व्हायरल आईस्क्रीम सेन्सेशन. दशकांपासून भारतीय एफएमसीजी क्षेत्रात आंब्याच्या उत्पादनांमध्ये तीव्र स्पर्धा दिसून आली आहे. पार्ले ॲग्रोची फ्रुटी, कोका कोलाची माझा, पेप्सिकोची स्लाइस आणि अगदी पार्ले जीची मँगो बाईट टॉफी यांसारख्या ब्रँड्सने बाजारात वर्चस्व गाजवले आहे, ज्यांना अनेकदा मोठ्या बॉलिवूड स्टार्सनी समर्थन दिले आहे. ही भारतातील आंबा प्रेमींच्या मनात रुजलेली घरगुती नावे आहेत. आईस्क्रीम श्रेणीमध्येही क्रीम बेलच्या सच्ची मुच्ची मँगो सारख्या उत्पादनांनी मोठी यश मिळवली आहेत. पण तुमच्या जिभेची चव सांभाळा, कारण एक नवा खेळाडू फक्त आंब्याच्या बाजारात दाखल झाला नाही, तर एका शानदार नवीन उत्पादनाने त्याने तो जिंकला आहे: हॉको आमची मँगो आईस्क्रीम. अलीकडेच लॉन्च झालेली हॉको आमची एक पूर्ण ब्लॉकबस्टर बनली आहे, जी किरकोळ विक्रेते, ग्राहक आणि समर्पित आंबा चाहत्यांमध्ये देशभरात व्हायरल झाली आहे. ती वेगाने मँगो आईस्क्रीमसाठी पहिली पसंती बनत आहे, एक नवीन मापदंड प्रस्थापित करत आहे आणि दीर्घकाळापासून असलेल्या आंब्याच्या दिग्गजांसाठी एक मौल्यवान धडा देत आहे. आंब्याच्या बाजारातील वाटासाठी हॉको आमची पुन्हा TRP, television rating points मिळवत आहे आणि एक सुपर डिमांडिंग ब्लॉकबस्टर सिद्ध होत आहे. हा पार्ले ॲग्रो फ्रुटी, कोका कोला माझा, पेप्सिको स्लाइस आणि अगदी क्रीम बेल आईस्क्रीमच्या सच्ची मुच्ची मँगो सारख्या प्रमुख आंबा उत्पादकांसाठी एक मोठा धडा आहे. वरुण बेवरेजेस, एक पेप्सिको बॉटलर आणि क्रीम बेल आईस्क्रीम आता प्रभावीपणे एकच ब्रँड असल्याने त्यांनाही हॉकोच्या यशातून मोठे धडे शिकायला मिळत आहेत. हॉको आमची इतकी खास का आहे? हा खऱ्या आंब्याचा जादू आहे ज्याचे ते वचन देतात. जसे जाहिरात हुशारीने म्हणते, हा आंबा आहे की आईस्क्रीम आहे? हॉको आमची खऱ्या अर्थाने पिकलेल्या, रसाळ आंब्याचा अस्सल स्वाद कॅप्चर करते, जो एका क्रीमी, आनंददायक आईस्क्रीममध्ये मिसळला आहे, ज्यावर एक यम्मी मँगो कंपाऊंड कव्हरिंग आहे. जे तिला वेगळे बनवते ते म्हणजे तिचा अनोखा आंब्याचा आकार, जो तिला आणखी आकर्षक बनवतो. ही दुधाची पौष्टिकता आहे जी भारतातील आवडत्या फळाच्या अनमोल चवीसह मिळते आणि तेही फक्त 150 रुपयेच्या एमआरपी मध्ये. पुणे शहर, विशेषतः कोथरूडच्या सर्व आंबा चाहत्यांना आवाहन. तुम्ही भाग्यवान आहात. हॉको आमची मँगो आईस्क्रीम आता पुणे शहरातील कोथरूडमधील डीपी रोडवरील निधी फूड्स येथे उपलब्ध आहे. तुम्हाला ही शानदार दुकान न्यू डोमिनोज पिझ्झा जवळ, एकलव्या कॉलेजच्या जवळ मिळेल. या व्हायरल सेन्सेशनला मुकवू नका. स्टॉक मर्यादित आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो, जा चाहत्यांनो, सर्वात आधी जा आणि भारतातील खऱ्या आंब्याच्या जादूचा आनंद घ्या. आणि तुम्ही तिथे असताना लक्षात ठेवा की निधी फूड्स फक्त या एका हिटबद्दल नाही. त्यांना सर्वोत्तम फूड शॉप म्हणून ओळखले जाते आणि ते हॉको आईस्क्रीमच्या सर्वोत्तम आईस्क्रीमची संपूर्ण श्रेणी ठेवतात. हॉको आमची मँगो आईस्क्रीम ऑफ इंडिया ही केवळ एक आईस्क्रीम नाही, तो एक अनुभव आहे.
आंब्याची ती जादू जी तुम्ही चुकवू शकत नाही. हॉको आमची, भारतातील नवीन व्हायरल आईस्क्रीम सेन्सेशन. दशकांपासून भारतीय एफएमसीजी क्षेत्रात आंब्याच्या उत्पादनांमध्ये तीव्र स्पर्धा दिसून आली आहे. पार्ले ॲग्रोची फ्रुटी, कोका कोलाची माझा, पेप्सिकोची स्लाइस आणि अगदी पार्ले जीची मँगो बाईट टॉफी यांसारख्या ब्रँड्सने बाजारात वर्चस्व गाजवले आहे, ज्यांना अनेकदा मोठ्या बॉलिवूड स्टार्सनी समर्थन दिले आहे. ही भारतातील आंबा प्रेमींच्या मनात रुजलेली घरगुती नावे आहेत. आईस्क्रीम श्रेणीमध्येही क्रीम बेलच्या सच्ची मुच्ची मँगो सारख्या उत्पादनांनी मोठी यश मिळवली आहेत. पण तुमच्या जिभेची चव सांभाळा, कारण एक नवा खेळाडू फक्त आंब्याच्या बाजारात दाखल झाला नाही, तर एका शानदार नवीन उत्पादनाने त्याने तो जिंकला आहे: हॉको आमची मँगो आईस्क्रीम. अलीकडेच लॉन्च झालेली हॉको आमची एक पूर्ण ब्लॉकबस्टर बनली आहे, जी किरकोळ विक्रेते, ग्राहक आणि समर्पित आंबा चाहत्यांमध्ये देशभरात व्हायरल झाली आहे. ती वेगाने मँगो आईस्क्रीमसाठी पहिली पसंती बनत आहे, एक नवीन मापदंड प्रस्थापित करत आहे आणि दीर्घकाळापासून असलेल्या आंब्याच्या दिग्गजांसाठी एक मौल्यवान धडा देत आहे. आंब्याच्या बाजारातील वाटासाठी हॉको आमची पुन्हा TRP, television rating points मिळवत आहे आणि एक सुपर डिमांडिंग ब्लॉकबस्टर सिद्ध होत आहे. हा पार्ले ॲग्रो फ्रुटी, कोका कोला माझा, पेप्सिको स्लाइस आणि अगदी क्रीम बेल आईस्क्रीमच्या सच्ची मुच्ची मँगो सारख्या प्रमुख आंबा उत्पादकांसाठी एक मोठा धडा आहे. वरुण बेवरेजेस, एक पेप्सिको बॉटलर आणि क्रीम बेल आईस्क्रीम आता प्रभावीपणे एकच ब्रँड असल्याने त्यांनाही हॉकोच्या यशातून मोठे धडे शिकायला मिळत आहेत. हॉको आमची इतकी खास का आहे? हा खऱ्या आंब्याचा जादू आहे ज्याचे ते वचन देतात. जसे जाहिरात हुशारीने म्हणते, हा आंबा आहे की आईस्क्रीम आहे? हॉको आमची खऱ्या अर्थाने पिकलेल्या, रसाळ आंब्याचा अस्सल स्वाद कॅप्चर करते, जो एका क्रीमी, आनंददायक आईस्क्रीममध्ये मिसळला आहे, ज्यावर एक यम्मी मँगो कंपाऊंड कव्हरिंग आहे. जे तिला वेगळे बनवते ते म्हणजे तिचा अनोखा आंब्याचा आकार, जो तिला आणखी आकर्षक बनवतो. ही दुधाची पौष्टिकता आहे जी भारतातील आवडत्या फळाच्या अनमोल चवीसह मिळते आणि तेही फक्त 150 रुपयेच्या एमआरपी मध्ये. पुणे शहर, विशेषतः कोथरूडच्या सर्व आंबा चाहत्यांना आवाहन. तुम्ही भाग्यवान आहात. हॉको आमची मँगो आईस्क्रीम आता पुणे शहरातील कोथरूडमधील डीपी रोडवरील निधी फूड्स येथे उपलब्ध आहे. तुम्हाला ही शानदार सर्वात आधी जा आणि भारतातील खऱ्या आंब्याच्या जादूचा आनंद घ्या. तुम्ही चुकवू शकत नाही. हॉको आमची, भारतातील नवीन व्हायरल आईस्क्रीम सेन्सेशन.